मित्रांनो, झी मराठीवरील लक्ष्मी निवास मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. परंतु या मालिकेत येणाऱ्या ट्विस्ट अँड टर्न्समुळे मालिका ही नेहमीच ट्रोलिंगचा शिकार बनत असते. यामध्येच आता लक्ष्मी निवास ही मालिका मोठ्या वादामध्ये सापडली असल्याचं समजलेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेत जयंतने जान्हवीसाठी एक सशाचं पिल्लं आणलेलं असतं, पण जान्हवी त्या सशाच्या पिल्ल्याला खूपच जीव लावते, पण तेच आता जयंतला बिलकुल आवडत नाही. म्हणूनच जयंत आता मालिकेत खूपच खालच्या थराला जाताना दिसणार आहे. जयंत त्या सशाच्या पिल्ल्याला कुकरमध्ये ठेवून गॅसवरती शिजवायला ठेवतो, पण आता हेच प्रेक्षकांना बिलकुल पटलेलं नाहीये. असलं काही प्राण्यांबद्दल दाखवून तुम्ही काय सिद्ध करतायत? त्या जान्हवी जयंतचं कॅरेक्टरच मालिकेतून रिमूव्ह करा, त्यांचा काहीच मालिकेत उपयोग नाहीये. प्राण्यांना असल्या प्रकारे वागणूक देऊन झी मराठी मालिका वाढवतोय. कशाला त्या सशाच्या पिल्ल्याला मारलंय? त्याला मारून तुम्ही मालिकेची TRP वाढवणार आहात का? असलं काही दाखवायचं असेल तर आम्ही आजपासूनच मालिका बघणार नाही. एकंदरीतच लक्ष्मी निवास मालिकेत जयंतने केलेल्या सशाच्या पिल्ल्याबद्दलच्या कृत्यावरती आता मालिकेचे प्रेक्षक हे खूपच मोठ्या प्रमाणात भडकलेले आहेत. आजपासून आम्ही ही मालिका पाहणार नाही असं म्हणत मालिकेवरती आता ते भडकलेले आहेत. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.